जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा, सण उत्साहाचा, मराठी मनाचा. तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीराम मार्बल व टाईल्स. आमचा पत्ता: विघ्नहर्ता हॉस्पिटल शेजारी, पुणे नगर बायपास, बाबुराव नगर, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
गुढीपाडवा हा मराठी नवीन वर्षातला पहिला दिवस, त्याचप्रमाणे साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जाणारा हा दिवस. त्या त्या निमित्ताने श्रीराम मार्बल्सतर्फे आणि आमच्या सर्व कुटुंबियांतर्फे गुढीपाडव्याच्या सर्व ग्राहकांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गुढीपाडवा हा एक साडेतीन मुहूर्तापैकी पवित्र असा मानला जाणारा उत्सव आहे. अशा या पवित्रमय उत्सवाचे आणि मराठी नववर्षाच्या माझ्या सर्व ग्राहकांना लाख लाख अशा शुभेच्छा व हे मराठी नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचे, भरभराटीचे, आरोग्यदायी जावो अशी श्री प्रभू पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
नमस्कार. श्रीराम मार्बल आणि ग्रेनाइटच्या वतीने सर्व ग्राहकांना गुढीपाडवा या सणाच्या लाख लाख शुभेच्छा. गुढीपाडवा हा सण मराठी नववर्षाचा पहिला सण आणि या दिवसापासून नवीन वर्षाची खऱ्या अर्थानं मराठी नववर्षाची सुरुवात होते. अशा या पवित्र दिवशी सोने खरेदी करणे, जमीन खरेदी करणे किंवा नवीन वस्तू खरेदी करणे, वाहन खरेदी करणे एक पवित्र मानलं जातं. आपणही जर आमच्या श्रीराम मार्बलमध्ये आजच्या या पवित्र दिवशी घरासाठी वेगवेगळ्या प्रकारची खरेदी जर आपण केली तर आम्हीही आपल्याला सवलतीच्या दरामध्ये निश्चितपणे निश्चितपणे आपण केलेल्या खरेदीवरती चांगल्या प्रकारची सवलत देऊ. आपल्या सगळ्यांना श्रीराम मार्बल आणि ग्रॅनाइटच्या वतीनं नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा. नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं आणि वैभवाचं जावं अशी प्रभू पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.